थोडा वेळ लागतो तळायला. हे असे आपले उपवासाचे रोल मस्त. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. उपवास आहे ना संकष्टी चतुर्थी, साबुदाणा भिजत घालते. आधी निदान तास दीड तास तरी साबुदाणा भिजायला पाहिजे, फराळाचं करायचे. आधी साबुदाणा भिजत घालते. साबुदाणा भिजल्यावर मग आपण काहीतरी करू, त्याचं दाखवते मी तुम्हाला मी काय करते ते. हे बघ, साधारण आपण साबुदाणा धुवूनच पूर्ण पाणी काढून भिजत घालतो ना तासभर. पाणी का काढून घेते हे धुवून आणि परत एकदा धुवून भिजत घालते. पाणी काढून घेते. हे बघ, पाणी काढून घेतले आणि थोडंसं त्यात अजून पाणी घालून ठेवते. कधी कधी काय होतं, साबुदाण्यामध्ये पण जरा वेगवेगळे प्रकार असतात. चांगला साबुदाणा असला तर अगदी तासाभरातच भिजतो. कधी कधी साबुदाणा जरा कडक असतो. हा बघा, हा थोडासा कडक वाटतोय मला, तर मी यात थोडंसं पाणी ठेवणार आहे. थोडंसं पाणी ठेवते आणि मग चांगला एक दीड तास भिजू देते, मग याचं फराळाचं करते. साबुदाणा चांगला दीड दोन तास झाले बघा भिजलाय मस्त. ते जे वर पाणी ठेवलं होतं ते सुद्धा शोषून घेतलं, पण भिजलाय चांगला मस्त आहे बघा टपोरा. एक बटाटा घेतलाय मी सोलून, कच्चा बटाटा. खिचडी नाही करणार आहे मी, कंटाळा येतो खिचडी खायचा सारखा सारखा. हा बटाटा किसून घेते मी, सोलून धुवून घेतलाय स्वच्छ. बारीक मोठ्या कोणत्याही किसणीने घेतलं तरी चालेल किसून. मोठ्या किसणीनं किसलं तरी चालतं किंवा मग पातळ फोडी कापून मिक्सरमधून काढायचं. मी या बारीक किसणीनं किसते. किसून घेतलं. त्यातला थोडा साबुदाणा मी मिक्सरमधून काढून घेणार आहे, कारण हे अगदी सुटसुटीत दाणे आहेत ना साबुदाण्याचे, तर ते थोडेसे मिक्सरमधून काढून घेणार आहे. सगळे नाही, थोडे. हे ह्यात घालते मी दोन चार मिरच्या, मीठ आणि जिरं. हे दोन चार मिरच्या घातल्या, मीठ घालते.
मीठ घातलं आणि जिरं. जर तुम्ही उपवासाला जिरं वापरत असाल तर घाला, नाही तर नका घालू. जिरं घातलं आणि हे थोडं थोडंसं अगदी मिक्सरमधून फिरवून घेते. हे बघ, हे असं मिक्सरमधून फिरवून घेतलं म्हणजे त्याला चिकटपणा येण्यासाठी. नाही तर म्हणून असे अख्खे साबुदाणे घेतले तर मग ते सुटतात एकीकडं. आता अशा प्रकारे हा चिकटपणा येतो मस्त. यात थोडंसं पाणी घालून काढून घेते, नाही तर मग नाही घातलं तरी चालेल, याला पाण्याची गरज नाही लागणार. हा साबुदाणा घालते ह्यात मी सगळा. आता हे मी शेंगदाण्याचं कूट घालून चांगलं एकजीव करून घेते. आपण जसं वडे वगैरे करायला करतो तसं त्यात मी शेंगदाण्याचं कूट घालून घेते. हे शेंगदाण्याचं कूट आधीच करून ठेवलं आहे मी ते. मीठ तर घातलंच आहे आपण. आता हे सगळं एकजीव करून घेते. मला वाटतं भांडं दुसरं घ्यावं, परात घेते मोठी. उपवास असल्यावर काय होतं माहिती आहे का, खिचडी केली तरी उपवास जरी एकाचा असला तरी मला जरा जास्तचा साबुदाणा फराळाचं करावंच लागतं, कारण खिचडी आवडतेच मुलांना. फराळाचं काय केलं तर मग जरा जास्तीचं करावंच लागतं. आता हे चांगलं असं असं मस्त एकजीव कर की चिकटपणा आला बघा किती चांगला. साबुदाणा थोडा मिक्सरमधून काढून घेतला की अर्धा अख्खा ठेवायचा, अर्धा मिक्सरमधून काढायचा. आणि बटाटा कच्चा घेतलाय, त्याला पण चिकटपणा आहेच. आपण वडे वगैरे करताना बटाटा उकडून घेतो ना, तसे उकडून नाही घेतलाय मी बटाटा, तुम्ही बघितलं कच्चाच घेतलाय. तिखट मीठ आपल्या आपल्या चवीप्रमाणे घालायचं, किती तिखट लागतंय ते. असा मस्त गोळा झाला. जरा हात वगैरे स्वच्छ करून घेते. एकीकडे मी तेल ठेवणार आहे तापायला, दाखवते तुम्हाला. तेल ठेवते तापायला, तेल ठेवलंय तापायला.
थोडासा तेलाचा किंवा पाण्याचा हात घ्यायचा, तेलाचाच घ्यायचा म्हणजे चिकटणार नाही. हे बघा, असे मस्त रोल करून घ्यायचे. आपण वडे करतो तसंच, पण वडे फुटायची भीती असते, कधी कधी वडे तेलात फुटतातच. हे बघा, असे मस्त करून घेते सगळे. याच्यापेक्षा थोडे मोठे करायचे असले तरी चालतात, मी मुद्दाम जरा बारीक करते म्हणजे ते छान आतपर्यंत तळले जातात. हात जास्त तिखट झाला, सॉरी चिकट झाला तर तो धुवून घ्यायचा, कारण साबुदाण्या बटाट्यामुळे हात चिकट होतो. हे बघा, हे असे करून घेते मी सगळी. तेल पण तापलंय, जरा बारीक करते गॅस आणि हे करून घेते सगळे. हो, हे असे करून घेतले मी. तळायला घेते आता, तेल तापलंय मस्त. दोन तीन दोन तीनच तळून घ्यायचे. तळून घेतले बघा सगळे. हे बघा, हे बघा, आपले असे उपवासाचे रोल तयार झाले. कसे वाटले कमेंट करून सांगा. उपवासाला असे रोल करायचे, करायला काहीच हरकत नाही, इतकंच की जरा सांभाळून करायचं, फुटायची भीती असते. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज अशा अशा रेसिपी तुम्हाला बघता येतील.